राज्यात पुन्हा महायुती सरकार निवडून यावं, महिलेने घातले दुर्गा मातेकडे साकडं. सरस्वती कॉलनी इथं आरती दरम्यान महिलांनी घातलं दुर्गा मातेकडे साकडे. महायुती सरकारने त्यांनी महिलांना लाडकी बहीण योजना सुरू केली असून या माध्यमातून दर महिन्याला पंधराशे रुपये खात्यात जमा होत असून काल दिनांक पाच ऑक्टोबर रोजी महिलेला चार हजार पाचशे रुपये जमा झाल्या. त्यामुळे महिलांनी महायुती सरकारचे आभार मानले. राज्यात पुन्हा महायुती सरकार निवडून यावं, महिलांनी दुर्गा मातेकडे साकडं घातले. आज दिनांक सहा ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास दर्ग दुर्गा मातेची आरती करण्यात आली. त्या दरम्यान महायुती सरकार पुन्हा निवडून यावं अशी महिलांनी दुर्गा मातेकडे साकडे घातले. यावेळी कांचन राजू शिरबे, संगीता शिवलाल धाडीवाले, अर्चना तुळशीराम गायकवाड, वर्षा ठाकूर, सवित्रा कैलास तिरुखे, लक्ष्मीबाई भाऊराव घोंगडे, सकू खरात, अनिता लक्ष्मण साळवे महिला उपस्थित होत्या.
आज आम्ही दुर्गादेवीजवळ प्रार्थना केली की जे महायुती सरकार आहे, हे महायुती सरकार आता जे महिलांसाठी जे लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे सरकारने, तर आम्ही दुर्गा मातेकडं प- साखर घालून हीच प्रार्थना केली आहे की ही महायुती सरकार हे पुन्हा परत यावं. कारण की जे लाडकी बहीण योजनेचे जे पैसे त्यांनी महायुती सरकारने सुरू केले आहे, अ, हे पैसे नंतर आता हे तर कळून चुकलं आहे की जे अ, विरोधक अ, पक्षवाले आहेत त्यांनी तर सांगितलंच आहे की जेव्हा आम्ही निवडून येऊ त्यावेळेस हे महायुती सरकार बंद होईल आणि आम्ही लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद करू. पण आम्ही आज अ, दुर्गादेवी जवळ प्रार्थना केली आहे की परत महायुती सरकारच निवडून यावं आणि आमच्या लाडक्या बहिणींचे पैसे हे हमेशा सुरू राहावं.
का नाव?
अ, कांचन शिरबे.
वीर नमस्कार दुर्गा माता तर्फे. आणि आता आम्हाला साडेचार हजार रुपये सरकारतर्फे आले होते. आमचं हेच अं, काय मातेत प्रार्थना आहे की ही सरकार वापिस यावं आणि काही नाही मग दुसरं. जय हिंद.
का नाव आपलं?
संगीता झाडीवाले.
मी अर्चना गायकवाड. मी मायला एकच प्रार्थना करते की देवी मायनं जे आमच्यावर जे अं, आतापर्यंत माया ठेवली, इथून पुढं पण आहे, पण आपल्या सरकारनं पण आपल्यासाठी एवढं काय केलं, महायुती सरकारनं एवढं काही आपल्यासाठी केलंय, महिलांसाठी एवढी सुविधा दिल्या, त्यांचं पण धन्यवाद करते. आणि इथून पुढं पण हे आम्हाला सुरू राहावं म्हणून आमच्या सर्व महिलांची एकच विनंती आहे देवी मायला की मा ही सरकार निवडून यावं, महायुती सरकार निवडून यावं आणि आमचे जे इथून पुढचे स्वप्न आहे ते पूर्ण व्हावं, हेच बोलून मी थांबवते.
का नाव आपलं?
अर्चना गायकवाड.